जाम त्रास होतोय. दादा तिकडे रडतोय. काय करूया प्लीज माझ्यावर.
मीच लेट आलो, सॉरी सॉरी सॉरी, मी लेट.
आणि मयूर इथे सगळ्यांना सर्व करतो आहे.
5 रुपये, 5 रुपये.
ले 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 ले, जूस ले ले.
5 रुपये काय. <laughs>
हे आम्ही खाऊ नये म्हणून ह्याच्यावरती औषध मारलंय ह्या पोराने.
नमस्कार, मी Rohan Pednekar. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, Savlyachi janu savali या मालिकेतील काही निवडक क्षण बिहाइंड the scene या व्हिडिओमार्फत तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघत राहा व्हिडिओ.
हो गया, हो गया.
मालिकेमध्ये आता थोडा वेगळा ट्विस्ट येणार आहे. तो ट्विस्ट काय आहे हे पाहण्यासाठी Savlyachi janu savali ही मालिका रोज संध्याकाळी 7 वाजता Zee Marathi वर नक्की पहा. तर आज सेटवरती हे जे सुरू आहे, हा रोजा सोडला जातो आहे.
सर बसा.
आपल्या मुस्लिम बांधवांची रमजान ईद आहे, म्हणजे त्यांचा जो मासारंभ म्हणजे एक महिना असतो, काही ते सुरू असतं. तर सेटवरती काही मुस्लिम आहेत, म्हणजे आमचे स्पॉट दादा. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर स्पॉट दादा साजिद भाई आणि आमचं जेवण घेऊन येणारे भाई.
सुबह से थे कि अभी आए? मीच लेट आलो, सॉरी सॉरी सॉरी, मी लेट.
आणि मयूर इथे सगळ्यांना सर्व करतो आहे. 5 रुपये काय.
ले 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 ले, जूस ले ले.
<laughs>
हाँ, देखो, देना देना, सबको मिलेगा. ए फैजल, सबको देगा.
हाँ ना, बोलना पड़ता है क्या यार?
इथे ईद असल्यामुळे ईद सेलिब्रेट केली जाते. ईद का चांद.
पूरा थोड़ा स्लोली और फिर कटिंग, आराम से. सगळं जसं तसं ठेवा. चला.
इथे आता पुढच्या सीनची तयारी सुरू आहे. आता हा सीन काय आहे मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवतोय. काय आहे हे तुम्ही एपिसोड जेव्हा टेलिकास्ट होईल म्हणजे तेव्हा नक्कीच पहा. Savlyachi janu savali, तेव्हाच तुम्हाला कळेल ही जी काही तयारी सुरू आहे ही नेमकी कसली आहे. त्यासाठी तुम्हाला आमची मालिका पाहत राहावी लागेल.
मी ढोकळा खाल्ला, त्याला औषध मारलं होतं या पोरांनी, या बँजोनी. हे बघा, ह्या पोरांनी. हे बघा, हे बघा, हे बघा.
खड्ड्यात पडेल, उचलू नका त्याला.
हे आम्ही खाऊ नये म्हणून ह्याच्यावरती औषध मारलंय या पोराने.
मॉम काहीच बोलणार नाही, कारण मॉम पण ह्या रिलेशनच्या अगेन्स्ट आहे. त्यांना ती अजिबात आवडत नाही. ते काय काहीच बोलणार नाही.
याआधी जो सीन सुरू होता त्याचे क्लोज सुरू आहे.
डिश ठेवली, समोसे ठेवले.
आता वीणा जगतापचे क्लोज सुरू आहे, म्हणजे ऐश्वर्या. आणि अशा पद्धतीने क्लोज शूट केला जातो.
या दोन
मास्टर होतो आधी, त्यानंतर प्रत्येकाचे क्लोज काढले जातात.
ये खाइए.
पुन्हा तो सीन त्याच पद्धतीने शूट केला जातो.
ॲक्शन.
फक्त समोर आता कोणी नसतं, कॅमेरासमोर कलाकारांना अभिनय करावा लागतो. हा सुरू आहे क्लोज.
गेला पुढे, त्या तिकडच्या दोन बायकांना दिला. त्याच्यानंतर तुमच्याकडे घेऊन आला,
त्यांना दे.
मग पूजाकडे घेऊन आला, गेला पुढे तिकडे त्या दोन बायकांना दिला, त्यांना दिला आणि तो जस्ट निघून गेला. तर सोहम आले वरून, बबलू सोहम आले, त्यांनी लुक दिला ती पार्टी. बबलू सोहम बोलले चला आपण जाऊया. ते लोक गेले निघून.
आणि तेवढ्यात हा आला.
इथे यांची मस्ती सुरू आहे. हा आमचा मेकअप मॅन कुणाल आणि जो व्हाईट शर्टवर आहे तो देवा, आणि ही जी मध्ये बसली आहे हेअर ड्रेसर प्रियंका, ती मस्ती करतायत, <laughs> तिला हसवण्याचा प्रयत्न करतायत बघा.
ह्यांचं इथे काय चाललंय बघा. ह्यांचं इथे काय चाललंय बघा.
आणि इथे व्हॉइस ओव्हर घेतला जातोय वीणाचा. कलाकाराच्या मनातली वाक्य ही अशा पद्धतीने बोलली जातात.
आता माझा क्लोज आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आणि हे आहेत आमचे DOP cameraman Vijendra Surve.
One more.
घडवते जा असेल घरी जा. चालू करा.
आणि इथे आमच्या साऊचा म्हणजे सावलीचा क्लोज सुरू आहे.
तो पण पाहिजे, तो पण पाय साफ करते, तू पण पाय साफ करते.
आणि त्यानंतर आमचं जवळजवळ पॅकअप होत आलं, पण रात्रीचे आता 10:15 झाले आहेत.
ए, तुझी चप्पल नाही, माझी पण चप्पल साफ कर.
9ची शिफ्ट होती. बिचाऱ्या सावलीचा शेवटचा क्लोज काढला जातोय.
ओ गोपाळ होल होल साफ केली.
खूप मेहनत करते आणि खूप चांगलं काम करते.
ऐश्वर्याचं पाय केला पुढे, साफ केली चप्पल.
गेले काही 8-10 दिवस झाले आमचं शूटिंग सतत सुरू आहे, म्हणजे डे नाईट डे नाईट असं शूटिंग चालू आहे. असं असून देखील कोणतेच कलाकार कंप्लेंट करत नाही, कारण आमची ही जबाबदारी असते.
ऐश्वर्याचा क्लोज चालू आहे. कपड्याची क्लोज. बबलू रडतोय, त्याने बघितलं तुझ्याकडे.
सेटवर येऊन छान पद्धतीने सीन करावे लागतात, भले कितीही स्ट्रेस असू दे.
लव तो उभा राहिला, उभा राहिला.
साऊला खरं तर खूप स्ट्रेस आहे, म्हणजे तिचा आवाज थोडासा बसला आहे, पण तरी देखील ती तेवढ्याच जिद्दीने उभी राहते आणि खूप चांगल्या पद्धतीने सीन करते.
त्याला वाटलं तो बघतोय तुझ्याकडे. ऐश्वर्याने बघितलं तुला दोघांना हसली. अरे तुला माहितीये का हा कोण आहे? मूर्ख माणूस. या मूर्ख मुलीचा भाऊ आहे हा. अरे कशी ऍक्टिंग करत होता. सॉरी सॉरी, माझ्याकडून चूक झाली, मला माफ करा, माफ करा. हसतायत त्या सगळ्या बायका हसतायत. जाम त्रास होतोय. दादा तिकडे रडतोय. काय वेळ आणलीस माझ्यावर. लास्ट टेकच्या चार्ज करेंगे. नाईस.
तर अशा प्रकारे आजचं पॅकअप झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.